छत्रपती शिवाजी महाराज की
गणपती बाप्पा.
बघला ना कवरी आजारी आहे तुझी. <laughs> हा, आम्ही पाण्यान चाललो आता. पाण्यान जायचंय ना?
चल बाबू चल.
हा, बाय बाय. आम्ही पाण्यान चाललो. आम्ही सुपर एक्सायटेड झाले बीच जावासाठी.
रुया काय खोलतोय?
Welcome to Goa Singham. Haripath चालू आहे त्या पण गोव्यान. ते काय पाहिजे तुला? लबू बू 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 बू. नमस्कार, मी प्रशांत पाटील आणि स्वागत आहे तुमचा प्रशांत रवींद्र पाटील या मराठी आगरी कोळी यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे आमचा दिवस दुसरा ना. आज आम्ही आता सकाळ वाजले 8, आता झाल्यावर रेडी. आता इथले चेकआउट करता जातो, दर्शन घेतो आम्ही डायरेक्ट वे टू गोवा. आज आमचं डायरेक्ट इथनं फक्त दर्शन घेऊन गणपतीपुलेचा गोव्याला. Good morning Mayu, good morning Ruhi, होय गुड मॉर्निंग.
Good morning.
बघा असा काही आमचा स्टे होता. हे 2 रूम होतं, एक घर आणि 4 रूम म्हणतो. यांना 2 रूम आम्ही घेतलेलं. गाडी आहे पार्क केले. अशी मस्त स्टे चांगला, म्हणजे एक साफसफाई वगैरे चांगली आहे ना, सगळं व्यवस्थित आहे सगळा. क्लायमेट पण थंड आहे इकडं, काही गरम बिरम होला नाही ना. प्रॉपर्टी बी मोठी आहे अशी. हा, 2-3 मोजून 3 मिनिटां गणपतीपुळे मंदिराजवळ पोचतो. होय पोट बऱ्या. Good morning.
Very good morning.
असं काही चहा बनवली खावाला खापा बिस्किटा सगळं आणले. डेंजर,
पायाला. टिश्यू दे टिश्यू.
साधा कामच नाही. ते झाल्यावर रेडी आता. आता निघतो इथल्या इथले चेकआउट करून. हे बघा ओला रेडी.
चला चला पटापट, अजून बाकी आहे.
हो माझी ड्रेसिंग बघ,
भाऊची ड्रेसिंग एकदम कडक, काम 25.
Danger danger.
हे तुला रची.
काय रे भाई नीलम, डेंजर डेंजर.
चला म्हणजे आमची तयारी आहे, निघलो होता. चेकआउट करायला टाइम दिला. आता फोटोशूट चालू आहे, फोटोशूट करताना निघतो ना. कॅप कशी वाटते, ठेवू का नको? माई हाय,
अरे वा, माई असं कर.
माईकेले लाईक करो.
माईचं तोंड बघ, काय खाल्लं ग?
काकाची मांडा हरवलेली आहे,
त्यात तुझी पण आली.
आता माझी बी आली.
दोघी पण हवेला.
काढा ना.
सेंग ते काही टाइमपास होता कामाचा, याला फोटो बी करता येत नाही.
ए माईचा आणि माझा एक, माईचा आणि माझा. कशात काढ रे कसा उलटी झाली त्याचा टेडी.
तर रूमचं लोकेशन जाम भारी होता, असा व्ह्यू पण भारी आहे जातानाचा.
अरे म्हाताऱ्या
डोकऱ्या बोला जरा, म्हाताऱ्या जरा जास्त वाटते.
जरा.
मी डायरेक्ट पाण्यावर मारणार आहोत.
दोन दोन मिनिटां गणपतीपुळे मंदिराजवळ हॅलो.
मामा की मोरया, मोरया, उंदीर मामा की,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
जय जय
उंदीर मामा की, गणपती बाप्पा.
मोरया.
रे आवाज दे, बोल गणपती बोल.
लाडू मोदक घेऊन या. बोल गणपती बाप्पा मोरया, मोरया.
मोरया.
बघ उडी नको मारू.
आपण तिथं घेऊ, एंट्रीला घेऊ.
गणपतीपुळे मंदिरात मोबाईल अलाउड नसल, नाहीच म्हणजे तसा पण, तर मोबाईल देतो खिशात, तर मग मंदिराचं दर्शन घेऊन बाहेर निघलो की शूट करतात. संस्थान गणपतीपुळे. चलो जाता दर्शनाला आम्ही. भागो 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 भागो, आलो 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 आलो, भागो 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 भागो. चांगली लाईन लागली आम्हाला, येवाला बी लेट होले पण चांगली गर्दी होले. हाय हाय कर, हाय कर मामा करते बघ, हाय कर, हाय कर ना बाप्पा, कर गणपती बाप्पा.
लवकर हाय कर. देवबाप्पा करणारच ना तू? तिला टॉय पाहिजे. दिसतान कर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
सात दर्शन करून जा. आता त्या आता मोबाईल अलाउड नाही. आता लाईन आवरा पुरावला. सकाळी मंदिरात मोबाईल अलाउड नाही, पण आता बाहेर शा आणि नीलमचाही बस आहे ना आतमध्ये. गणपतीपुळेचा मंदिरात दर्शन करून झाला, आता आलो बाहेर. जाम गर्दी आज, वार पण मंगळवार आहे.
होला दर्शन करून आता जातो बाहेर, म्हणजे थोडा बीचवर पोरांना नेतो, मग नाश्ता वगैरे करून निघू इथल्या रूमला. तर चेकआउट करून निघले आम्ही डायरेक्ट. तर जाऊन आम्हाला फक्त नाश्ता करायचा आहे ना, पोरांना तर थोडासा बीचवर खेळून निघायचा. लर आता लर येरी. हा, आम्ही पाण्याने चाललो आता. पाण्याने जायचंय ना?
चल बाबू चल.
हा, बाय बाय. आम्ही पाण्याने चाललो. आम्ही चाललो आता बीचवर. बोल. हा, आम्ही चाललो बीचवर. चलो. हा, पाण्याने जाऊ. चला. लास्ट टाइम गणपती बाप्पा मोरया. प्रसाद खावाला सगळ्यांच्या वाट्याचा प्रसाद खाता होता. बीचवर जावासाठी गौरी एक्सायटेड आहे. बाई चल, चप्पल घाल, चल. ए चप्पल घालून येऊ चल. गौरी एक्सायटेड आहे बघा बीचवर जावासाठी. चल चल, सुपर एक्सायटेड झाली बीचवर जावासाठी. मायो, ए मायो, ऐ
दाखव रे पप्पाला करून. अरे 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 अरे, पुढे बघ, पुढे बघ.
ए, कुठे चालली तू? कुठे चालली? आम्ही आता बीचवर. उकरीचे मोदक भेटतील. ट्राय करू दम. हो, ट्राय करू दम. फुल क्राऊडच ना, फुल वॉटर स्पोर्ट जोरानं. हे नवीनच काही ड्रॅगन बोट आणले.
200 रुपये एक राईडचं.
हे नवीन ड्रॅगन येले आता राईडसाठी. मी चाललो ड्रॅगन राईडला. खूप एक्सपिरियन्स घेताव, कसा वाटते सांगताव, दाखवता तुम्हाला कसं वाटते. हे बघ. ओ ये, चलो आम्ही चाललो राईडला. डेंजर. भिजलो, बोललो ना भिजू. अरे अरे काय रत्न्या बोलले तर रत्न्या.
नीलम सांगते का माईवाली तिला उभी केलीस ती येन ना.
यार माई आली असती किती मजा आली असती. येत कशी नाही, इथं बसली असती ना पुढं.
नाही येन पण उभी राहिलीस ती ना. डेंजर डेंजर बरं आहे तसा, म्हणजे ज्याला पोहता येईल त्याला ठीक आहे, आता पोहता येईल त्याला काही नाही तवरा.
ठीकठाक. माझ्यासाठी बरं आहे ते.
हा नीलमसाठी बरा, नीलम अशी बी घाबरते मग तिला बरा आहे त्या.
है ना?
चल आता ग तू बी काय लांब नेणार नाही रे बाई. म्हणजे असा काय बीच दिसते बघा तावडे बघा.
पांगे ना लाटा आपण आलो तर बंद झालं का?
नीलम पाटील
बरं वाटलं आज कुठली तरी राईड केली मी, माझ्या लायकीची राईड आली एक तरी. आयला माईला पण मजा आली असती ना.
नाही ऐकली तर ग या असं डायरेक्ट मागे नेतात. बघा कसा काम. राईडला आली नाही, दोघी बी यायला नाही.
ये मी गोव्याला असले मी परत करेन काय ही राईड.
ठीकठाक वाटला राईड बारी, म्हणजे न पोहता येणारे माणसाला बरी आहे ना. क्राऊड बी जाम आज, जाम क्राऊड.
खेळ इथे, इथे खेळ इथे.
हे पड बरे माय पी पाणी पी.
हे घे. यो कितीला घेतलाय ते का?
बोला आता आतला भरून बाहेर बी लाईन आली, चांगली गर्दी आज. बघा बिचू सेलून झाला पोरींचा लिंगलेलो तर या प्रसाद चालू होईल तर अन्नप्रसाद, मग लागलो लाईनीला, त्या बी जेवून जाऊ आता. खिचडी आहे, खिचडी जेवण सगळ्या जेवण खिचडी अशी बसल्या सगळी जेवायला. झाला काम 25 ओला जेवून दिवस लोटला. चला झाला दिवस लोटून होला सगळ्या लोटला दिवस. आता आता वे टू गोवा. गणपती पोलीस होला जेवून पी आता गोवा.
नालायक ये मांडीवर.
डोकरीनी सुरमई तोरली ना, सुरमई आम्हाला दिलीच नाही.
आई रुई रुई पायजवळ कर बाबू, तिथे ठेवतो.
आता ती बघू त्या जाताव, दिली तर ठीक, नाही दिली तर ठीक.
आई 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 खाली टाक, खाली टाक.
मग आम्हाला जावाचा तेच रूटच्या म्हणून त्या वलू एकदा बघू, असली तर ठीक, तर मग ती जेवणा जाऊ गोव्याला. म्हणजे सांचे जेवणाची बाकी होईल.
मी म्हणून बोललो ना लागल का नाही लागत. किती पडला बी जातो. अरे बापरे, ऊन आहे.
मेन व्हिडिओ आयुष्य यार.
कालभैरव मंदिरान तो मंदिर खुला का बंद त्या बी माहीत नाही, फक्त या बघून आम्ही घुसले. पहिले तो बरं दर्शन घेऊन जाऊ. मुक्काम आरे आरे गावान मस्त शांत मंदिर.
डोका टेका.
बाप्पा करा हे आपण बाप्पा केला ना, कसे बाप्पा केला ना, बाप्पा केला ना.
ए रुई बाबा.
लेजंड लेजंड रुही
हा
मामा आहे बघ.
हा खोल नाही ती, अशीच पाणी
साखर तर जेटी. तर मावशी चांगली होती, मावशीने सुरमई मस्त फ्रीज मध्ये टाकून ठेवलेली, भेटली सुरमई बी ना. मग बीजा कोलबे घेतले ना. आता आता चालू गोव्याला.
नाही, पण एक बात चुकीची केली तुम्ही भाई, तुम्ही मावशीला व्लॉग मध्ये घ्यायला पाहिजे होता.
गोव्याची यावली. हा हो रे,
आवरी चांगली माणसं आज जगानं म्हणजे असं वाटला नव्हता.
हो ना यार परशा तिथं हो
तिने मस्त फ्रीज मध्ये ठेवलेली आमची मच्छी पका बरोबर फेमस करायचा होता ना भाई तिला तुम्ही.
फेमस झाली असती मावशी. मावशीने एक चांद पापलेट फ्री दिला असता.
कोलबी वदारी दिली तिने, अशी बी कोलबी वदारी दिली.
100 ग्राम. मग तुम्ही तर माकला घेत होत.
बोलते तुम्ही. आता तू बोलायला लावू नको.
मी बोलली बघा जा, बघा जा बोलली तू बस.
बघू काकू आता हे काकू
ए, येता काय बोलली मी? काय नाही बोलली.
नाही नाही नाही, ही नीलम नीलम
हिने
काय बोलली?
उलटी सुलटी बोलता का ते बोलले मला बोलता माकल्या बनवता येत नाही.
खोटा सांगा जो उबड्या. काय बोलली तू? नाही, तुला नाही बोलली. हे परत आले ना बॉक्स हे करायला, तेव्हा मी बोलली की बघा मग करीन ट्राय.
तू बोलली गोव्यान पण भेटल, तू बोलली गोव्यान पण भेटल.
बोलतो मला बाहेरची खायची बोलतो माकली.
अशी बॉटल दे ना ते लवकर ही का
हा चला आता on the way to Goa. झोपली होता, झोपली सगळी पण गेले.
ते बघ, पिशवी बोललो का लगेच जातो बाप्पा. हा, ज्या टायमाला तिला उचकी येते ना त्या टायमाला पप्पा
या ना धडकी भरते धडकी.
कमॉन बेबी, आता आपण चालू करू. घाट लागलेला आहे,
आता घाट लागले ना, बरोबर तो घाट लागला.
पद्धतशीर दिमाग लावले त्यांनी बरोबर. बाबू तू टेन्शन नको घेऊ, जोपर्यंत पप्पा आहे ना, डॉक्टर आहे ना, इथं होता तो, जव्हारला होता तो. बघ एक नंबर बघ, बाग आहे, बाग
बाग बघ कशी ठेवली, बाग केली,
काय आहे?
आंब्याची बाग केली बघ कशी प्रॉपर वय असा.
बाग आहे आंब्याची बघ ना होती, खालून भारी दिसत होती. 3:40
याच्यात ना
कारण की वायफायचा चालवता नाही येणार लॅपटॉप.
काय करायचं तुला?
विंडो करायला चालू आहे.
वरती बघ ना, वरती बघ ना, नेटचं ऑप्शन आहे ते बघ, वायफायचं हॉटस्पॉट ऑन करा ना तुमचं.
त्यांचा व्हॉट्सअप चालू आहे बघ.
हा मग बस.
रोड बाकी टाकायला गोले नाही का?
जबरदस्त.
गोलवाले गो ती ऑरेंज
ही खात होती, हातात होती हिच्या त्या.
हा
हा,
त्या फ्रेशच पण भारी लागते. शेती भरली कुठे ठेवलं?
किती टाइम बाकी आहे जायला?
अजून एक तास जाईल.
चालेल की मी नंतर करेन फोन. नाही ग. हा मस्त, मला बी बनवून दे म्हणजे झाला. शिकले शिकले aircraft.
Welcome to Goa Singham. पोचलो गोव्याला.
चलो.
तेरे मायू के
काय मग पोचलो गोव्याला.
लाईक करो.
बस यार, आता नुसती 4 दिवस मजा आहे, मजा आहे.
दिल गार्डन गार्डन हो गया.
Garden garden.
कालवार बी तो क्रिसमस वाईब,
मजा.
लोकांची दिवाळी. रंग सगळा मस्त लाइटिंग बिटिंग लावले चर्चला.
स्टार पण याच्यात भेटते.
माझा बच्चा.
स्टार रातची का तरी पेटतील. छत्रपती शिवाजी महाराज की
जय जय शिवाजी.
जय. भवानी.
आपला नाही घेणार. पाणी पाणी पाहिजे. किती मोठा कंदील लावले, लाईट लावले बघ, दिसला का? हा, फिश बघ, ही बघ, ही बघ. हरिण त्याच्यामध्ये. बघ, बघ, ते बघ. सुखोथाय. नमस्ते. वाव, बघ किती गिफ्ट बॉक्स ठेवलं.
हरिपाठ चालू आहे त्या पण गोव्यान आवरे परा त्या बी 9:30 वाजायला आलं. आवरे परा हरिपाठ चालू आहे. एकदम नवलवाली कौतुकास्पद गोष्ट. बघा हे असा काही आहे आजचा स्टे गोव्याचा. 2 BHK apartment आहे, हॉलमध्ये बी बेड आहे. यो एक बेडरूम, यो किचन, यो एक बेडरूम. पोचलो आता, होता फ्रेश जरा ना. कसं वाटलं आजचा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त सपोर्ट करा, शेअर करा. नाही आता अशाच 7-8 दिवस व्हिडिओ येत राहतील ना, जोपर्यंत फिरतो तोपर्यंत तरी सध्या तरी येत राहतील व्हिडिओ.
हे दुसरं पण आहे का कलर? <laughs> भारी आहे मिरल पण.
मिरर बी चांगला म्हणायला पटला यांना पटला. फ्लॅट 2 BHK apartment आहे. चला आता जेवायला. आता आता सुरमई फ्राय करायची आहे, उठा.
नाही, पहिले हे बघते ना, माझं जी मराठी आहे का?
यायला बाया लागल्या कामाला. सुरमई, कोलबी आहे वाटण्याची तयारी. हे असं काही किचन आहे. हे पोट भऱ्या. चलो आम्ही चाललो बीचवर. कशा बाई बोल. हा आम्ही पाण्याने चाललो ना, ते बघ पाण्याने चालली ना बीचवर ना, नाव नाव करशील ना. हा पाण्याने चाललो ना. ही बघ माई दिसते बघ. ए ए ए ए
हो.
तुझे पण चप्पल घाल.
चाललो आता कलंगूट बीचला.
कुठे बाई का?
इच्छा कुठे गेली?
तुझ्या पायाखाली जाई बघ.
चला आता बीचवर.
ही बघ. नाही, तू पण नाही नाही भिजणार. तुझी शॉर्ट पॅन्ट आहे ना, नाही भिजणार. नाही नाही.
भाई पण क्रिसमसची सवन पब्लिक नाही आहे.
काहीच नाही प्रॉब्लेम.
अजून या
नाही ना पण.
अरे काय, मी त्याला पहिले पण बोललो ही गोष्ट. कशाला
पोरी नसते ना तर चालत चालत चालत.
काही पब्लिक नाही आहे, सुमसाम परले गोवा.
काहीच नव्हतं.
बघू आता बीचू जाऊन त्या बीचू समजेल पब्लिक आहे का नाही आहे. आया काही तोपत नाही, आया बी आहे ना कपडच बघायचं काय बोलते त्या का काही
खतरनाक काम आहे भाई. 10 मिनिटाचं काम आहे, तिथेच आपल्याला अर्धा तास थांबायला लागेलच, ऑप्शन नाही.
ऑप्शन नाही भाई. जाया जातील त्या कपडे बघताना. ते पडले बघ, सगळा सगळा खाली पडले बघ. पब्लिकच नाही ना, पब्लिकच नाही. आम्हाला लबुबू पाहिजे म्हणून लढते बघ मायू कशी कशी लढते. काय पाहिजे तुला? लबुबू बु बु बु. त्याला मोमोज खावाला, काय मच्छी खावायची टाकून आहे, मोमोज खावायला आले आम्ही.
मच्छी नंतर.
उपासवाली नाही, दोन ढोरा उपासवाली आहे, यो एक ती एक. आम्ही बरी देव माणसा, आम्ही देव माणसा नॉनव्हेज खावायला.
तू खाशील ना मोमो?
ये इथं बस, या
व्हेज मोमो झालं,
इथे बस.
मायूला पण पाहिजे
चिकन. आमच्या रुईला पटलो नाही.
फुल टाईट आहे बघ.
काहीतरी घ्या ना तिला.
मोमोज.
ना पोरी सारख्या जण बघ.
तिथं बस
बघ आवरी बघ,
तू खाते? तू खाते?
पोरींसाठी मॅगी आणि हिने पहिले हे केले
जा तिथं बस, जा तू पण जा.
एक एक हे आण ना अजून बाउल.
बघ.
हा, त्याच्यात काढून देते ना.
दोन आण, दोन, म्हणजे पटकन थंडी पण होईल.
एकी पोरीला देत नाही बघ, ही मम्मीच खाते, तुला देत नाही.
एवढे तू व्हिडिओ शॉर्ट्स घेतोय परशा, पण टाकशील ना व्हिडिओ?
खा ना खा. बघला ना कवरी आजारी आहे तुझी. <laughs> चलो अयो कुठे चालला रे? पाण्यान ना. चलो आम्ही चलो पाण्यान. कशा बोल, कशा बोलते? हा लाईक करो बोल. हा लाईक करो.
यांचा गोंगाट बी कमी आहे ना. पब्लिक तर नाहीचे बरोबर, डायरेक्ट नाहीचे बरोबर पब्लिक आहे. आवरी उदर तर गर्दी असते. कसे लाईटी लावले बघ कवऱ्या. ये कवरे लाईटी आहेत ना, लावले ना. ए पप्या, कसे लाईटी लावले ना. हा, दोन दोन सगळा बंद होला. 10 वाजता बंद,
10 वाजता बंद आहे.
10ला बंद.
आला काय नाटक आला.
कशामुळे?
आम्ही आलो की झाला बंद असतं, नाही तर 12 वाजून जातो रे.
हे लोकांचे धंदे जे आहे जावले डायरेक्ट 10लाच बंद, म्युझिक 10लाच बंद
काहीच मजा नाही ना, कोणीच नाही बघ ना. बीच कसं बीच असाच मस्त.
ना. आता बीचवर लोक येत नाचासाठी 10च्या नंतर, आता 10ला गाणीच बंद. आई येऊन करील का कोणी? 12, 12, 12:30 वाजे म्हणजे सगळे शॅक पण बंद. जरा ओस पडले बीच, ओस कलंगूट बीच.
अजून पुढे येतो
नाही
बस.
ए
जिथं वाटेल तिथं बसता कंत.
हा चलो. ए चल, नाही जेल द्या एखादी तुला लागते.
काय फोटो काढ दे वरती चढता.
मायला पोरीना सोडले आया ना, बघ कशा जाऊन बसल्या. आजारे बाया,
काढ ना फोटो,
आजारे बाया करले.
फोटो काढा ना. अजून एक काढा असा का बघत मजा.
चला चल मायू, चल. निघली सगळी, बघ तुला टाकून जाऊ. सगळी निघली तरी तिचा मन बरं नाही. मायू
बाबा एका साईडला उभा राहा.
तिचं मन बरं नाही अजून. चलो चलो, आम्ही आता जाऊन अजून जेवायला त्यांना मच्छी फ्राय करायची आहे, मॅरिनेट करून ठेवले. जाऊन आम्ही मच्छी फ्राय करतील तर मग तेव्हा आम्ही जाऊ. म्हणून आता इथं पण थांबून मतलब नाही, काही गोंगाट नाही, काही नाही. ए मायू चल, इथं मन बरं नाही काही. घटक घटकन खड्डे खोदते. चला तर झाला आमचा, आम्ही चाललो आता रूमवर. सगळा बंद झाला इथं शॅक म्हणजे का साऊंड नाही, काही म्युझिक नाही, तर मग मजा नाही. चाललो आम्ही आता. काकू केवला
काही बोलला मग उठायचा पण आहे परत सकाळी.
<laughs> काकू कटाळली चालायला.
बोला 12लाच बाजारात आपला. आता उद्या समजेल, उद्या काय आजची ते समजा 23 तारीख, पण उद्या 24 डिसेंबर, तर उद्या काय ते समजेल. असा काही होता आमचा आजचा दिवस. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा.
बाय. झोपा घरी जाऊन मस्त
झोपा आता सगळे. आता आम्ही बी रूमवर जाऊन पहिले जेवू, पहिले जेवू ना मग झोपू.
मच्छी खाऊ मस्तपैकी आणि झोपू.
पहिला पावती मागायला बोल ना बाई, गेले बरोबर ना?
काय परत तुझ्या आता तू ब्लॉग मध्ये दिसशील.
मी जाऊ लूट मार लावली, लूट मार. 4 तासाचं 100 रुपये सांगता यांचे, अशी गाड्यांचे.
ब्लॉग मध्ये पण शिवाय घालतो.
जेवलाच पाहिजे का का. तर आता आलो आम्ही आता रूमवर. आता यावी मच्छी फ्राय करतील, तर जेवताव का झोपताव. आजच्यासाठी आवराज.